सध्या मराठी इंडस्ट्रीमध्ये अभिनेत्री एकापेक्षा एक गुड न्यूज देताना दिसून येत आहेत. नुकतीच अभिनेत्री सुरुची अडारकरनं गुपचूप लग्न सोहळा करत तिच्या चाहत्यांना गोड बातमी दिली. त्यानंतर आता आणखीन एका अभिनेत्रीने एक गोड बातमी सोशल मीडियावर शेअर केली आहे. फुलाला सुगंध मातीचामधील कीर्तीला तुम्ही अजूनही विसरला नसाल. कीर्ती म्हणजेच अभिनेत्री समृद्धी केळकरनं एक गोड बातमी शेअर केली आहे. गैरसमज करून घेऊ नका, समृद्धीचं काही लग्न ठरलेलं नाही, तर समृद्धी लवकरच मावशी होणार आहे. समृद्धीने बहिणीच्या डोहाळे जेवणाचे फोटो सोशल मीडियावर शेअर केलेत. या फोटोंना तिनं मावशी मी होणार अशी गोड कॅप्शन दिली आहे. गुलाबी रंगाच्या साडीमध्ये समृद्धी खूपच गोड दिसत होती. तिचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले आहेत. तर मग तुम्ही सुद्धा समृद्धीचं कमेंट बॉक्समध्ये अभिनंदन करू शकता. आणि आमची स्टोरी आवडली असेल तर डेली रेट्रो मराठीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.